नमस्कार, प्राय किचन मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण ढेमशाची भाजी करणार आहोत, त्यामुळे ही व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा. या ठिकाणी मी अर्धा किलो ढेमसे घेतले, कवळेच घेतले, चांगले कवळे बघूनच घ्यायचे. लसणाचे एक पाच सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या सोलून आणि मूठभर हरभऱ्याची डाळ घेतली. ही डाळ मी भिजत भिजूनच घेतलेली आहे. अर्धा तास भिजत घातली होती, गरम पाण्यातच घातल्यामुळे पटकन भिजली. डाळ भिजली असेल चांगली शिजते. आता इथे ढेमसे कसे कापा चिरायचे ते आपण पाहूयात. मी कवळे ढेमसे बघून घेतले, बघू शकता, त्यामुळे बिया अजिबात नाही ढेमशामध्ये आणि शिजायला पण त्यामुळे वेळ लागत नाही. अशा पद्धतीने फोडी करून घ्यायच्या, जास्त मोठ्या नाही, जास्त बारीक नाही. आता एका तापलेल्या कढईमध्ये दोन पळी तेल घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची, थोडंसं जिरं आणि आपल्या लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्यात त्यासुद्धा तेलात टाकायच्या आणि आता छान परतून घ्यायच्या तेलामध्ये लसणाच्या पाकळ्या आणि जिरे मोहरी. लसूण प तेलात परतलं की असं खमंग छान लागतो, मस्त वास पण छान येतो भाजीला लसणामुळं. आता याच्यामध्ये थोडासा हिंग टाकायचा. हिंग ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल, असं काही प्रॉब्लेम नाही. आता परत पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता याच्यात थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचा हळद टाकली. आता परत व्यवस्थित हलवून घ्यायचं. हे सगळं टाकत असताना आपला लसूण पण चांगला परतला जातो, प्रत्येक गोष्ट टाकल्यानंतर हलवत राहायचं. आता इथे ढेमशाच्या फोडी टाकायच्या आणि थोड्याशा एक अर्धा मिनिटभर तेलात परतून घ्यायच्या. सगळीकडे तेल हळद व्यवस्थित लागलं पाहिजे म्हणून अशा पद्धतीने हलवून घ्यायचं. आता हरभऱ्याची डाळ टाकायची आणि परत एकदा व्यवस्थित हलवायचं. एकसारखं झालं, हलवून झालं की याच्यावरती आता झाकण ठेवायचं. एक अर्धा मिनिटभर वाफ येण्यासाठी झाकण ठेवायचं. आता याला वाफ आली, आता बघू शकता मस्त वाफ आली याला. आता आपण व्यवस्थित पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आणि याच्यामध्ये तिखट टाकायचं. इथे मी कांदा लसूण मसाला टाकला आहे, काळा मसाला टाकला आहे आणि तिखट लाल मिरची पावडर आणि कलरची मिरची, अशा पद्धतीने मी थोडं थोडं तिखट टाकलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट टाकलं तरी चालेल आणि नुसता कांदा मसाला कांदा लसूण मसाला वापरला तरी चालेल किंवा नुसता काळा मसाला वापरला तरी चालेल. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं. साधारण मी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकलं याच्यामध्ये, कारण हे कवळे असल्यामुळे जास्त वेळ लागणार नाही शिजायला. तर व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. या ठिकाणी मी अर्धा चमचा मीठ टाकलं आहे, तुम्ही तुमच्या याच्यानुसार टाका मीठ कमी जास्त. आता व्यवस्थित पुन्हा हलवून घ्यायचं. याच्यावरती झाकण ठेवायचं. एक साधारण पंधरा ते वीस मिनटं शिजण्यासाठी लागतात, पण मध्ये आधी झाकण काढून हलवत राहायचं, कारण कसं खाली करपू शकतं. आता आपल्या भाजीतलं पाणी सगळं आटलं आहे, भाजी पण छान तयार झाली. आता त्याची फोड घेऊन बघूया छान शिजले का. बघू शकता आपली फोड मस्त मऊ झाली, भाजी छान शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपण ओलं खोबरं टाकूया. थोडीशी गार्निशिंग गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तर कशी वाटली आपली ढेमशाच्या भाजीची रेसिपी ती कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.